नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पदवीधर मतदान नोंदणी सुरू झालेली आहे. तर तुम्हाला पण जर नोंदणी करायची असेल, तुम्ही ग्रॅज्युएशन झालं असेल तुमचं, तर तुम्हाला पदवीधर मतदान यादीत नोंदणी करायची असेल, मतदान करायचं असेल, तर ती नोंदणी कशी करायची आजच्या व्हिडिओला बघणार आहोत. तर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून ठेवा. तर तुम्हाला नोंदणी करायची असेल पदवीधर मतदान यादीत, तर त्यासाठी तुम्हाला बघा ही website आहे mahaelection.gov.in, यावर तुम्हाला यायचं आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दिसतो बघा ग्रॅज्युएट कन्सल्टन्सी, यावर तुम्हाला क्लिक म्हणजे ऑटोमॅटिकली क्लिक करायची गरज नाही, ऑप्शन येतो किंवा क्लिक करा. आणि इथं बघा तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा ऑप्शन आहे, तर तुमचा मोबाईल नंबर टाकून घेऊया. तर तुमचा मोबाईल नंबर तिथं टाकायचा तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो सेम टाकून घ्यायचा इथं. आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला ह्या बॉक्सला क्लिक करायचं आयकॉन फॉर्मवर आणि प्रोसीड बटनावर क्लिक करायचं तुम्हाला. त्यानंतर तुमच्या फोन नंबरवर OTP जाईल 6 अंकी, तो OTP तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. तर बघा हे तुम्हाला लॉग इन केल्यानंतर दोन ऑप्शन येतात, I have register electorate of election assembly, म्हणजे तुमच्याकडं ऑलरेडी जर वोटर ID म्हणजे इलेक्शन कार्ड असेल तर पहिल्या बटनावर क्लिक करा, म्हणजे पहिल्या गोलवर नसेल तर तुम्ही 2 नंबरला क्लिक करू शकता. तर माझ्याकडे आहे म्हणजे मी येस करतोय. त्यानंतर बघा तुमचं डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ते तुमच्या जे वोटर ID म्हणजे तुमचं जे कार्ड असतं मतदान कार्ड त्यावर असतं, तुम्हाला नसेल माहीत तर त्यासाठी ते कसं बघायचं मी तुम्हाला सांगत आहे. तुमचा जो डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करताना तुमची जी असेंब्ली ती कोणती तुम्हाला जर माहीत नसेल समजा, तुम्ही काय करा, ही website आहे बघा आपली वोटर सर्व्हिस, ह्यावर तुम्हाला जायचं आहे. तर बघा इथं तुम्हाला तुमचा जो इपिक नंबर म्हणजे तुमचा जो वोटर ID number आहे तो तुम्हाला टाकायचा आहे इथं, तो आपण टाकून घेऊया इथं वोटर ID number. तर त्यानंतर तुमचं सगळ्या डिटेल आहे त्या तुम्हाला इथं दिसून जातील. तर तो बॅक तुमचा जो वोटर ID म्हणजे तुमचं इलेक्शन कार्डच्या बॅक साईडला म्हणजे पाठीमागं हा नंबर असतो, तर तो टाकून घेऊया आपण इथं. हा नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं स्टेट सिलेक्ट करायचं तुम्हाला आणि तुमचा जो कॅप्चा आहे खालचा हा नंबर तो टाकायचा तुम्हाला आणि सर्च बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यासाठी website electosearch.eci.gov, मी तुम्हाला ते व्हिडिओच्या खाली देईल दोन्ही पण website, तुम्ही त्यावर क्लिक करून सर्च करू शकता. तर सर्च केल्यानंतर बघा इथं तुमचा पूर्ण डिटेल येतात. बघा इथं तुमचं इपिक नंबर, तुमचा स्टेट डिस्ट्रिक्ट येतं, तुमची असेंब्ली कोणती ते येतं आहे, पार्ट येतं तुमचा कोणता आहे, पोलिंग डिटेल्स आणि अजून तुम्हाला डिटेल पाहायचं असेल तर इथं बघा ॲक्शन व्ह्यू डिटेलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचे सगळ्या डिटेल येतात, तुमचं नंबर वगैरे, तुमचं जे तुमचा जो पूर्ण जो पोलिंग स्टेशन कोणतं आहे तुमचं, तुमचा part number कोणता आहे, तुमचं जे संसद नंबर कोणता आहे, सर्व डिटेल येतात. तर त्यानंतर बघा आपल्याला हे तुम्ही तुमच्या सगळ्या डिटेल तुम्ही काढू शकता. तुमच्याकडं फक्त नंबर पाहिजे तुमचा इलेक्शन कार्डचा. तर त्यानंतर इथं आलो आपण, आपला जो नंबर आहे तो टाकून घेतला. असेंब्ली कोणती आहे आपली, ती असेंब्ली इथून टाकून घेतली बघून. असेंब्ली टाकल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन आहे पोलिंग पार्ट. तर आता आपण बघितलं पोलिंग पार्ट कसा काढायचा, तर पोलिंग पार्ट आपण काढून घेतलेला आहे. तर आता मी तो टाकतोय. तर माझा जो part number आहे तो मी टाकून घेतो इथं. त्यानंतर तालुका वगैरे टाकून तुम्हाला ते करायचं आहे. आणि त्यानंतर खाली तुम्हाला क्वालिफिकेशन जो टाकून घ्या, तुमचं क्वालिफिकेशन काय झालेलं आहे, तुमचं BA झालं असेल BA टाका, दुसरं काय झालं असेल फार्मसी वगैरे ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे ऑक्युपेशन, तुम्ही स्वतः आत्ता काय जॉब करता, शेती करता, ते इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर तुम्हाला डिसेबिलिटी असेल 40%पेक्षा तर येस करा, नाही तर ऑदर्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बाकीचे तुम्ही लँडलाईन नंबर वगैरे ते सोडून द्या. त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन युनिव्हर्सिटी तुमची कोणती आहे, तर ती पुन्हा असेल तर पुन्हा किंवा दुसरी कोणती असेल तर मी पुन्हा टाकतोय. त्यानंतर ॲटोमॅटिक ते मला वाटतं येऊन जाईल कोणती युनिव्हर्सिटी ते. आणि त्यानंतर ग्रॅज्युएशन कंप्लीट डेट तुमचं याच्यावर असते, तुमचं जे सर्टिफिकेट आहे त्यावर तुमची जी ग्रॅज्युएशनची डेट आहे ती असती, तर ती तुम्हाला टाकून घ्यायची. तर आपण टाकून घेऊ ग्रॅज्युएशन डेट काय आहे आपली. त्यांना तुमचे कधी ग्रॅज्युएट झालं ते ॲटोमॅटिक येतं. त्यानुसार हे सगळं भरल्यानंतर तुम्हाला द्यायचे. बघा तुमचं नाव पहिलं ऑलरेडी आहे का कोणत्या ग्रॅज्युएशन यादीमध्ये, म्हणजे पदवी यादीत आहे का दुसरं कोणत्या, तर येस करा, नसेल तर नो करा. तर माझं नाही आहे तर मी my name is not included तर मी नाही यावर क्लिक करतो. तुमचं असं समजा दुसरं कोणतं आहे पदवी यादीमध्ये तर तुम्ही येस करा किंवा नाही करा. त्यानंतर तुमचं प्लेस आहे तुम्हाला ते टाकून घ्यायचं, तुमचं कोणतं प्लेस आहे, तुमचं गावाचं नाव वगैरे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि डिक्लेरेशन तुम्हाला क्लिक करायचं आहे, I declare, आणि खाली दोन बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथं तुमचं सगळ्या डेटा टाकून घेतलेला आहे. हे सगळं आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि ते तुम्हाला बघा आता फोटो अपलोड करायचा आहे तुमचा, तुमचा स्वतःचा फोटो, तुमची साईन, ती पण तुम्हाला बघा 100 KBच्या आत पाहिजे, साईन पण 100 KBच्या आत पाहिजे. हे सगळ्या JPG फॉर्मॅटमध्ये फोटोच्यामध्ये आणि तुमचं सर्टिफिकेट ग्रॅज्युएशनचे तुम्हाला PDF फॉर्ममध्ये पाहिजे. आणि ॲड्रेस प्रूफसाठी तुम्ही ह्यापैकी कोणतं पण देऊ शकता, तुमचं म्हणजे ड्रायव्हिंग लायसन वगैरे, पासबुक वगैरे सॉरी, आणि तुमचं लाईट बिल वगैरे देऊ शकता तुम्ही. तर मी आधार कार्ड करतो. तर पहिलं आपण फोटो अपलोड करून घेऊ आपला. तर चूज फाईलवर क्लिक करा आणि जो तुमचा फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तो फोटो तुमचा ऑटोमॅटिकली येऊन जाईल. तर आपली साईज, फाईलची साईज थोडी मोठी, तर ते आपण कमी करू शकतो. कमी करण्यासाठी तुम्हाला ती website आहे, तुम्हाला फोटो साईज रिसाईज या वेबसाईट तुम्हाला जायचं आहे. हे तुमचा जो फोटो आहे तुम्हाला यावर अपलोड करून 100 KB पेक्षा कमी साईज तुम्हाला करायची आहे. ते 105 KBचा फोटो आहे आपला, तर आपण 100 KB पेक्षा तो कमी करायचा आहे. बघा आपण KB टाकूया आणि एक्सपोर्ट बटनावर क्लिक करायचं आणि तो फोटो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोडमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो फोटो तुमच्या लॅपटॉप किंवा फोनमध्ये डाउनलोड होईल. त्यानंतर तुम्हाला जायचं आहे पुन्हा चूज फाईलवर क्लिक करायचं आहे आणि जेव्हा तुम्ही फोटोची साईज कमी केली तर इथे तुम्हाला सिलेक्ट करून अपलोड करायचं आहे. बघा आपला फोटो आता अपलोड झाला. त्यानंतर साईन तुम्हाला अपलोड करायची आहे. सेम प्रोसेस करायची तुम्हाला चूज फाईलवर जाऊन तुम्हाला इथे तुम्हाला तुम्ही साईनवर फोटो दिसतो तुम्हाला. त्यानंतर खाली यायचं तुम्हाला आणि तुमचं जे ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट आहे ते बघा 200 KB पेक्षा जास्त नाही पाहिजे, ते तुम्हाला चूज फाईल करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याची पण साईज मोठी, तर आपण सेम प्रोसेस करणार. PDF resizer म्हणून सर्च करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जी PDF आहे ती तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. चूज फाईलवर क्लिक करा, म्हणजे PDFची साईज आहे ती कमी होईल. तर आपल्याला 200 KB पेक्षा कमी पाहिजे. आता मी
साईज कमी केल्यानंतर तुम्हाला अजून जे ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला अपलोड करायचे आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला पुन्हा खाली यायचं आहे. त्यानंतर तुमचा ॲड्रेस प्रूफ आधार कार्ड करायचं आहे आणि आधार कार्ड तुम्हाला चूज फाईल करून फोनमधून किंवा लॅपटॉपमधून तुम्हाला ते अपलोड करून घ्यायचं आहे. तर आपण अपलोड करून घेऊया. तर आपलं आधार कार्ड अपलोड झालं दिसतंय खाली. त्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करा. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर बघा आता तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालं आहे. तुमचा ॲक्नॉलेजमेंट नंबर आलेला आहे. हा तुम्ही सेव्ह करून ठेवा किंवा स्क्रीनशॉट मारून ठेवा, तुम्हाला तो भविष्यात लागणार आहे. तर ते झाल्यानंतर तुम्हाला बघा आता इथं तुम्हाला अजून चेक करायचं असेल तुमचं जे फॉर्मची काय स्टेट आहे, त्यासाठी तुम्हाला इथं होम बटनावर क्लिक करायचं आहे. तर तिथं जसं तुम्ही कोणता फॉर्म भरल्यावर तुमचे काय प्रोसेस आहे किंवा तुमचे काय स्टेटस आहे तुमच्या फॉर्मचं, ते सर्व डिटेल इथं दिसते. तर तुम्ही अशा प्रकारे जो पदवीधर मतदार नोंदणी नाव आहे ते नोंदणी करू शकता घर बसल्या बसल्या. तर तुम्हाला व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.